संविधानाच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त लोकसभेत आजपासून दोन दिवस संविधानावर विशेष चर्चा. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी केली चर्चेची सुरुवात. राष्ट्र उभारणीचा मार्ग प्रशस्त करत जनतेला नैतिक मार्ग दाखवणारं संविधान आदर्श राष्ट्राचा मार्गदर्शक आराखडा, राजनाथ सिंग यांचे गौरवोद्गार. राज्यसभेच्या सभापतींविरोधात विरोधकांनी आणलेल्या अविश्वास प्रस्तावामुळे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार शाब्दिक खडाजंगी, कामकाज दिवसभरासाठी स्थगित. विरोधकांना नेहमी सन्मान देऊनही मात्र विरोधकांनी नेहमीच अपमानित केलं असं सांगत सभापती जगदीप धनखड यांनी विरोधकांच्या वर्तनावर व्यक्त केली नाराजी. संसदेवर झालेल्या हल्ल्याचा आज तेविसावा स्मृतिदिन. देशभरात हुतात्मा जवानांना आदरांजली. दहशतवादाचा बिमोड करण्याच्या भारताच्या अढळ संकल्पाचा राष्ट्रपतींकडून पुनरुच्चार. महाकुंभ भारताच्या सांस्कृतिक आणि आध्यात्मिक परंपरेचं जिवंत प्रतीक. देशाच्या एकतेच्या या संगमात स्वच्छतेचंही भान ठेवण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. वेगवान विकासाचे बदलते परिमाण लक्षात घेता ट्रिलियन डॉलर्स अर्थव्यवस्थेचं उद्दिष्ट महाराष्ट्र दोन हजार अठ्ठावीस ते दोन हजार तीस दरम्यान गाठेल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला विश्वास. मागेल त्याला सौर कृषीपंप योजनेत एक लाखाहून अधिक पंप बसवण्याचा टप्पा पूर्ण. सर्वाधिक सुमारे सोळा हजार पंप बसवून जालना जिल्हा अव्वल. पश्चिम आशिया प्रदेशाची सुरक्षा आणि स्थैर्यासाठी भारत युएई दरम्यानचे संबंध अधिक दृढ होणं हितकारक, एस जयशंकर. आणि मस्कत इथे सुरू असलेल्या महिलांच्या कनिष्ठ हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत भारताचा उपांत्य फेरीत प्रवेश.